मैडम नमस्ते, आप अपना थोड़ा परिचय दीजिए और आप यहाँ पर किस लिए आए हो, ये थोड़ा हमें बताइए.
जी, मेरा नाम राधा शॉ है, नमस्ते. और मैं Shri Shri rural development programme trust से बिलोंग करती हूँ, जो कि आर्ट ऑफ लिविंग संस्था के अंदर आता है. और यहाँ पे हम लोग लोकल लाइवलीहुड अपॉर्चुनिटीज़ जनरेट करने के लिए, पर्यटन व्यवस्था को बढ़ावा देने के लिए आए हैं. जुन्नर के जो पर्यटन स्थल हैं, उनको कैसे ऑर्गेनाइज तरीके से पर्यटकों के सामने प्रस्तुत किया जाए, वो हमारी चेष्टा है. और इसके लिए जो पर्यटक आते हैं, उनको रहने की व्यवस्था हो और उनको सही टूरिस्ट गाइडेंस मिले, इसके लिए ये ट्रेनिंग प्रोग्राम ऑर्गेनाइज़ किया गया है, home stay and eco tourism training program, Art of Living, Shri Shri Rural Development Programme Trust, ITC और डेवलपमेंट सपोर्ट सेंटर की तरफ से।
डेवलपमेंट के हिसाब से आप कर रहे हो, लेकिन अभी यहाँ पे इस ट्रेनिंग में आप लोगों को क्या बताना चाहते हो, यानी कि क्या दे रहे हो लोगों को?
ट्रेनिंग के अंदर हम उन लोगों को होम स्टे और टूर गाइड का ट्रेनिंग प्रोवाइड करेंगे, जिससे उनको इस बात की उनको समझ आएगा कि जब उनके पास गेस्ट आते हैं तो उनको कैसे हैंडल करना है, उनको कैसे होस्ट करना है, सर्व करना है, ताकि टूरिस्ट का एक अच्छा एक्सपीरियंस रहे जुन्नर आने का और जो गांव वालों की आजीविका है उस पर भी अच्छा काम हो सके, उनका भी लाइवलीहुड डेवलप हो सके.
एक्चुअली ऑल इंडिया में हम अगर देखा जाए तो होम स्टे बहुत ज़ोरों से चल रहा है, लेकिन अभी जुन्नर में तो पर्यटन बहुत सारा है, ढेर सारा है, लेकिन होम स्टे कंसेप्ट अभी तक यहाँ पे नहीं है.
जी.
तो लोगों को क्या करना चाहिए कि होम स्टे यहाँ पे भी बहुत अच्छी तरह से चले?
जी, तो बेसिकली हमारा प्रयास भी यही है, हमने भी यही नोटिस किया कि जुन्नर हालांकि एक बहुत अच्छा पर्यटन स्थल है, पर यहाँ पे होम स्टे उतना उस तरह से विकसित नहीं हो पाया है. तो इस ट्रेनिंग के माध्यम से अब वही कोशिश कर रहे हैं कि लोग समझें इस कॉन्सेप्ट को, उसको अपने जीवन में उतारें और पर्यटक जो आते हैं उनको सही से उनका ट्रीटमेंट मिल सके, जिस तरह का व्यवस्था होनी चाहिए स्टैंडर्ड होम स्टेज में, उस तरह की व्यवस्था हो सके. इसके लिए हमारी ट्रेनर, होम स्टे ट्रेनर महिमा जी हमारे साथ हैं, जो आगे 3 दिन तक हमारे साथ रहेंगी और इस प्रशिक्षण में एक महत्वपूर्ण भूमिका निभाएंगी होम स्टे ट्रेनिंग देने।
सबसे अहम बात लोगों को ये बताइए कि होम स्टे से क्या बेनिफिट लोगों को होने वाला है?
होम स्टे से दो तरह के बेनिफिट होंगे. एक तो अपना जो जुन्नर के लोग हैं, जो लोग होम स्टे रन करेंगे या जो होम गेस्ट अपने घरों में होस्ट करेंगे, उनकी आजीविका बनेगी, उनका लाइवलीहुड अपॉर्चुनिटी, इनकम जनरेशन होगा. दूसरा होगा कि कल्चरल एक्सचेंज एक बहुत बड़ा पार्ट रहता है होम स्टेज़ का, कि जब बाहर के टूरिस्ट यहाँ पे आते हैं तो अपने कुछ कल्चरल एक्सपीरियंसेस लेके आते हैं और जब यहाँ के जो होम स्टे ओनर्स अपने तरीके से उनको अपना कल्चरल ट्रीटमेंट देते हैं तो एक कल्चरल एक्सचेंज का बहुत अच्छा माध्यम होता है, जो कम्युनिटी में समन्वय बनाने का काम करता है. तो होम स्टे उसका भी एक बहुत अच्छा माध्यम है और डेफिनेटली यहाँ के टूरिज़्म को बढ़ावा मिलेगा तो लोकल इकोनॉमी डेवलप होगी और इकोनॉमी के साथ साथ लोकल एंड स्टेट इकोनॉमी को भी इसका कंट्रीब्यूशन मिलेगा.
और जुन्नर को हम लोग राष्ट्रीय स्तर पर एक पर्यटक स्थल के तौर पर व्यवस्थित कर पाएंगे।
मॅडम नमस्ते, आपला परिचय?
हाँ, मैं महिमा मेहरा हूँ। मैं एक रूरल डेवलपमेंट कंसल्टेंट हूँ। मैं एक आर्ट ऑफ लिविंग की भी एक डिवोटी हूँ, तो इसलिए हमने साथ में मिलके ये प्रोग्राम करने का एक इनिशिएटिव लिया है। मैं पूना में रहती हूँ, इसलिए यहाँ आना मुझे इजी हो गया है जी।
तर तुमचं हे जे सेशन आहे 3 दिवस इथं चालणार आहे, बरोबर? ह्या सेशनमध्ये तुम्ही काय काय देणार आहात?
ठीक, तो मैडम ने जैसे आपको बताया होम स्टे क्यों इम्पोर्टेंट है, तो अभी हम इन डेप्थ होम स्टे की ट्रेनिंग कैसे होती है, पहले आप घर कैसे सेलेक्ट करो, कौन सा घर आपको सेलेक्ट करना चाहिए, कमरे कैसे होने चाहिए, आपको कमरे में क्या क्या फैसिलिटीज़ हैं, बाथरूम कैसा है, आपका इंटीरियर कैसा है, आप उसको मार्केट कैसे करोगे, अपनी सेफ्टी कैसे रखोगे, आप खाना का मेन्यू कैसे प्लान करोगे, ये सारी डिटेल्स हम दे रहे हैं। साथ में गवर्नमेंट के स्कीम्स क्या होते हैं, आप फाइनेंशियल मैनेजमेंट कैसे करोगे अपने होम स्टे का चलाने में। और यहाँ सबसे बड़ी यहाँ प्रॉब्लम जो मुझे नज़र आई कि बारिश यहाँ 6 महीने अच्छी होती है, फार्मिंग होती है, उसके बाद लोगों के पास कमाई का दूसरा ज़रिया कम होता है। तो हम ये ऑल्टरनेटिव रेवेन्यू सोर्सेज को जनरेट कर रहे हैं ताकि लोग खाली फार्मिंग के ऊपर डिपेंड ना करके दूसरे और भी तरीके से अर्निंग अपनी कर सके, जो उनको इन्वेस्टमेंट की ज़रूरत नहीं है, अपने ही घर में वो अलग तरीके से और भी अर्निंग अपनी उनकी बढ़ा सके।
होमस्टे ही संकल्पना अजूनही लोकांना इथल्या फारशी माहीत नाही. होमस्टे का करावं आणि त्यातनं लोकांचं अर्निंग कसं वाढेल याबद्दल थोडंसं सांगा.
हाँ, तो अर्निंग ये होती है कि जैसे कमरे खाली होते हैं लोगों के घरों में, तो अगर वही कमरा अगर हम टूरिस्ट के लिए ओपन कर दे, मगर वो कमरे में क्या क्या फैसिलिटी आपको ऐड करनी पड़ेगी, जैसे एक सफाई हो गई या बाथरूम कैसे मेंटेन करना है, चादरें कैसे लगानी है, आप उसको मार्केट कैसे करोगे वो कमरे को, क्योंकि लोगों को, पर्यटक को पता कैसे चलेगा कि आपका वो होम स्टे है। तो वो पूरी ट्रेनिंग हम दे रहे हैं कि मार्केटिंग कैसे करनी है, आप अलग अलग विभाग में उसको आप पब्लिसाइज कर सकते हो। जब यहाँ फेस्टिवल्स होते हैं उसमें आप अपने होम स्टे का नाम आगे दे सकते हो। अगर कोई यहाँ फूड फेस्टिवल हो रहा है या फार्मिंग की फेस्टिवल हो रही है, उसमें वो कैसे आप इन्वॉल्व हो सकते हो। तो कई तरीके हैं जहाँ से धीरे धीरे 1-2 साल में लोगों को पता चल जाएगा कि आपके पास ये कमरे हैं या ये गांव में 10 कमरे हैं। तो होटल में नहीं रह के कई जो टूरिस्ट आते हैं वो चाहते हैं कि कल्चरल एक्सपीरियंस मिले।
ओके, आता हे सगळं समजलं, परंतु याचं मार्केटिंग करण्यासाठी यांना काय तुम्ही बेस देणार आहात का? यांनी मार्केटिंग कुठं करावं आणि कसं करावं?
तो मार्केटिंग के लिए कई पहले तो ऑनलाइन प्लेटफॉर्म्स अवेलेबल हैं, मेक माई ट्रिप है और कई अलग अलग प्लेटफॉर्म्स हैं जहां ऑनलाइन इनकी रजिस्ट्रेशन होती है। MTDC के प्लेटफॉर्म्स पे भी होती है, महाराष्ट्र टूरिज़्म के डिपार्टमेंट के वेबसाइट्स पे भी होती है।
और प्लस कई अलग अलग तरीके हैं, सोशल मीडिया है, फेसबुक है, इंस्टाग्राम है, इसके ऊपर कैसे वीडियो और रील्स लेके वो लोग अपलोड कर सकते हैं, उसकी ट्रेनिंग कैसी दी जाएगी वो भी दी जाएगी आगे जाके कि भई ये रील्स और वीडियोस कैसे बनाया जाए। उसके बाद जो वॉलंटियर्स आएंगे यहाँ, वॉलंटियर बेस बहुत स्ट्रॉन्ग है, तो वॉलंटियर्स को भी हम भेजते हैं कि इनके घरों में 2-2 दिन रहिए और इनको ये सारी ट्रेनिंग दे के निकलिए कि इनके होम स्टेज कैसे अलग अलग प्लेटफॉर्म पे मार्केट किया जाए। न्यूज़पेपर है या न्यूज़ एजेंसीज़ हैं या अलग अलग डॉक्यूमेंट्री फिल्म्स जो बनती हैं उसमें इनकी होम स्टेज में शूटिंग के लिए कैसे हम लोगों को कनेक्ट कराया जाए, ये सब हम करेंगे।
आता हे जे तुम्ही 3 दिवसाचं सेशन चालवलं, याच्यामध्ये तुम्ही कोणाला इन्व्हाइट केले? आता हे जे सगळे लोक समोर दिसत आहेत, हे कोण आहेत?
तो ये काफ़ी यहाँ जो लोग आए हैं, एक तो स्टूडेंट्स हैं जो कॉलेज में हैं जिनको आगे टूरिज़्म में आगे पढ़ना है, दूसरे यहाँ ऑलरेडी कोई होटल ओनर्स हैं जो छोटे छोटे अपने होटल्स या ढाबे चलाते हैं, तो उसी के साथ में वो एक कमरा अपना होम स्टे के लिए दे सकते हैं। काफ़ी यहाँ फार्मर्स हैं जो खेती करते हैं, तो वो लोग आए हैं जो चाहते हैं कि अपने खेती के साथ वो अपने घर के भी 1-2 कमरे खोल दें, तो टूरिस्ट आके खेती भी देखेंगे और अपने उनके घरों में भी रहेंगे। तो इस टाइप के टूरिस्ट गाइड बहुत आए हैं जो ऑलरेडी यहाँ 3-4 साल से गाइड बने हुए हैं, मगर वो चाहते हैं कि टूरिस्ट गाइड के साथ में वो होम स्टे का भी बिजनेस साथ में अगर शुरू करे तो दोनों तरफ से अर्निंग हो सकती है।
नमस्कार. खरं तर या ठिकाणी श्री श्री रविशंकर यांच्या आर्ट ऑफ लिव्हिंग फाउंडेशनच्या माध्यमातून ITC आणि DSC यांच्या माध्यमातून हा दिनांक 3 ते 10 मार्च 2025 या काळात होमस्टे गाईड आणि इको टुरिझम डेव्हलपमेंटचा महाराष्ट्रातील पहिला पर्यटन तालुका जुन्नरमध्ये होऊ घातलेला हा प्रशिक्षण वर्ग फक्त होमस्टेचं प्रशिक्षणच मिळणार नाही, तर प्रत्यक्षात होमस्टे तयार केल्यानंतर त्या कुटुंबाला, त्या व्यक्तीला होमस्टे कशा रीतीनं चालवता येईल किंवा राज्य शासनाची त्याला नोंदणी आवश्यक आहे तर ती कशा रीतीनं आपल्याला करता येईल किंवा महाराष्ट्राचं नवीन पर्यटन धोरण 2024ला जे आलं आहे त्या माध्यमातून लाभ घेऊन त्या अंतर्गत नोंदणी करून त्या व्यावसायिकाला जास्तीत जास्त शासकीय योजनांचा देखील यात कसा लाभ घेता येईल, त्या निमित्तानं काही शासकीय अनुदानं आहेत ती आपल्याला कशी मिळवता येईल, यासाठीचा एक प्रयत्न या सर्व संस्थांच्या माध्यमातून आपण करत आहोत. आणि निश्चितच जुन्नर तालुक्यातील ज्या व्यक्ती, जी कुटुंब, ज्या संस्था अशा रीतीने होमस्टे किंवा इको टुरिझम डेव्हलपमेंटसाठी पुढाकार घेतील त्यांना याचा निश्चित फायदा झाल्याशिवाय या प्रशिक्षणाचा राहणार नाही असं मला वाटतं.
सर नमस्कार. 2016पासून ITC mission सुनेराकल व डेव्हलपमेंट सपोर्ट सेंटर हे आपल्या जुन्नर व आंबेगाव तालुक्यातील विविध विषयांवरती आपण काम करतो, सामाजिक विषयांवरती, जसं की जलसंधारण असेल, महिला बचत गट असेल, पाणी वापर संस्था आपले जे काही आहेत त्याच्यावरती असेल. आणि हे सगळं करत असताना आपण 2019मध्ये वन विभाग जुन्नर आणि ITC यांच्यामध्ये करार झाला, ज्याच्यामध्ये जे आपले धरणातील वरचे क्षेत्रातील गावं आहेत, जसं की माणिकडोह असेल, वडज असेल, पिंपळगाव जोगा आहे, तर ह्याच्यातली जी कम्युनिटी आहे त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी एक अल्टरनेट लाईव्हलीहूडवरती आपण काम केलं पाहिजे, याच्यावरती आपण फोकस केलं. आणि त्यासोबत फॉरेस्टसोबत आपण करार करताना की त्यांचे जे काही क्षेत्र आहेत, कारण का बघायला गेलं तर वरच्या धरणात मॅक्झिमम क्षेत्र हे फॉरेस्टकडे येतं आणि त्यांच्यामध्ये जे काही सॉईल वॉटर कन्झर्वेशनचे कामं आहेत त्याच्यावरती आपण फोकस करून त्यांना म्हटलं की आपल्या संस्थेमार्फत त्यांना डिटेलमध्ये प्लॅनिंग देता सबमिट करण्यात येईल, ज्याच्यावरून त्यांना जे काही साईट्स त्यांना बनवायचे ते चांगल्यारीत्याने ते होतील आणि त्याचा उपयोग लाँग टर्मसाठी असेल. आणि हे सगळं डिस्कस करत असताना श्री अमोल सातपुते जी आहेत त्यांच्यासोबत आम्ही चर्चा करत असताना आम्हाला हा एक विषय आला की जी आपली कम्युनिटी, ट्रायबल कम्युनिटी आहे, त्याच्यासाठी आपण बघायला गेलं तर त्यांचे पावसाळ्यात 6 महिने ती लोकं त्यांच्या गावात काहीतरी काम करतात, पण त्यानंतर त्यांना रोजगारासाठी बाहेर जावं लागतं. ह्या गोष्टी अडवण्यासाठी व इकडच्या यूथला डेव्हलप करण्यासाठी आपण कोणत्या कन्सेप्टने जाऊ शकतो, तर त्यात एक होतं पॉईंट आला आम्हाला की इको टुरिझम होमस्टे. जुन्नर आपल्यासाठी सगळ्यांना माहिती आहे की एक ऐतिहासिक शहर आहे, ऐतिहासिक स्थळ आहे आणि मॅक्झिमम बाहेरचे लोक इकडं टुरिझम आणि साईट सीइंगसाठी येतात. आणि ह्याच अनुषंगाने आपण करार केला की आर्ट ऑफ लिव्हिंग जी आहे, Shri Shirod Rural Programme Development Trust, ह्यांना आपण इन्व्हाइट केलं की तुमचे जे एक्सपर्टीज आहे, त्यांनी जे इतर राज्यात त्यांनी त्यांचे कामं राबवलेले आहेत, त्यांनी इकडे येऊन आपल्या जुन्नरच्या इकडच्या यूथसाठी त्यांनी काहीतरी कामं करावं आणि तिकडच्या यूथला कसं आपण डेव्हलप करू याच्यावर त्यांनी फोकस करून आपण त्यांना या कार्यक्रमामध्ये इन्व्हाइट केलं. ह्या याच्यामध्ये आपण जो सध्या आपण काम करत आहे, ज्यामध्ये असेल की जे आपली यूथ आहे, जे आपण आयडेंटिफाय केलेलं, ज्या गोष्टीसाठी करण्यात इच्छुक आहेत, त्यांचं आपण ब्रेनस्टॉर्मिंग करून त्यांचं जे काही थिंकिंग आहे आणि हे इकोटुरिझम कन्सेप्ट काय आहे हे त्यांचं आपण आधी क्लिअर करणार आहे. आणि त्याच्यानंतर मग त्यांचे जे काही पुढे अडचणी येत आहेत त्याला रिअल लाईफमध्ये त्याला कसं फेस करायचं आहे याच्यावरती आपण त्यांना प्रशिक्षण देणार आहे. धन्यवाद.
खरं तर जुन्नर तालुका पर्यटन तालुका डिक्लेअर झाल्यापासून तालुक्यामध्ये पर्यटकांचा ओघ वाढत आहे आणि त्या दृष्टीनं रेसिडेन्शियल किंवा राहण्याच्या सुविधा आहेत त्या कमी पडत आहेत आणि म्हणून त्यांना जी तालुक्यामध्ये आपल्या विविधता अनुभवायची आहे पर्यटकांना, ती मिळण्याच्या दृष्टीने आपला आदिवासी भाग असेल किंवा जंगलाचा भाग असेल, वरती डोंगराळ भाग असेल, तिकडे कोकणकड्याचा भाग असेल, या ठिकाणी होमस्टे मिळणं फार गरजेचं आहे. आणि नागरी भागात देखील तशा सुविधा नाहीत, या ठिकाणी देखील तो मिळणं गरजेचं आहे. आणि म्हणून होमस्टेची या ठिकाणी अतिशय तालुक्याला गरज आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी जे माझे प्रशिक्षक बांधव या ठिकाणी आलेले आहेत, या सर्वांची ती इच्छा आहे की आपण असं काहीतरी करू शकतो आणि म्हणून या प्रशिक्षणातून तो फायदा आम्हाला मिळेल, त्यामध्ये मी देखील आहे. आर्ट ऑफ लिव्हिंगने या ठिकाणी खरं तर आम्ही अगोदर मार्गदर्शन केलेलं आहे, त्यामुळे आता कमीत कमी बोलावं म्हणून थोडक्यात सांगितलं तर या ठिकाणी आर्ट ऑफ लिव्हिंग आहे, पुन्हा डेव्हलपमेंट सपोर्ट सेंटर आहे. इकडे आमच्या यस मस्करी सरांची शिवनेरी पर्यटन संस्था आहे. या संस्थांचा यामध्ये पुढाकार आहे आणि आम्ही त्यामधून प्रशिक्षित व्हावं असा त्यांचा जो हेतू आहे, त्याबद्दल त्यांना आम्ही सर्व प्रशिक्षक या ठिकाणी प्रशिक्षणार्थी धन्यवाद देत आहोत आणि या प्रशिक्षणाचा जास्तीत जास्त आम्ही या ठिकाणी फायदा करून घेणार आहोत.
नमस्कार, मी मंगेश मेमाने. आज आम्ही आलो कुकडेश्वरवरनं. हो, आज आम्ही जो काही इथे प्रशिक्षण घेत आहोत होमस्टे संदर्भात किंवा टूर गाईड्स ह्या बाबतीत. आज आम्ही इथे जो काही इथं प्रशिक्षण घेतो आहे, परंतु आम्हाला भविष्यामध्ये प्रशिक्षण झाल्यानंतर जे काही होमस्टे करण्यासाठी जो काही निधी लागणार आहे किंवा जे काही भांडवल लागणार आहे, आम्ही जरी आदिवासी भागातलो असलो तरी आमच्याकडे एवढं भांडवल नाही आहे. जरी आम्हाला ज्ञान असलं तरी भांडवलाच्या दृष्टीनं आम्ही मागे आहोत. मला एकच सांगायचं आहे की आपला तालुका जसा पुढे गेला आहे तसा आम्हालाही पुढे जाण्यासाठी बऱ्याचशा संस्था असतील किंवा तालुक्याचे जे काही ग्रुप्स असतील यांनी सहकार्य करावं, एवढंच बोलतो.
नमस्कार, मी बबन वालकोळी. मी चावंड ग्रामपंचायतमधून आलेलो आहे. मी खरं तर ह्या कार्यक्रमाच्यासाठी माझा हॉटेल बिझनेस आहे आणि या हॉटेल बिझनेसच्या अधिक प्रगतीसाठी आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. प्रशिक्षण घेण्यासाठी खरं तर मी या ठिकाणी आलेलो आहे. त्यांच्या माध्यमातून जुन्नर तालुका पर्यटन झाल्यानंतर जे काही पर्यटक या भागामध्ये येणार आहेत त्यांना हॉटेल व्यवसायाच्या माध्यमातून किंवा होमस्टेच्या माध्यमातून आपल्याला कशा पद्धतीने सोय त्यांची व सोय कशी आपल्याला करता येईल ह्या दृष्टीने जास्तीचं नॉलेज खरं तर ह्या संस्थेकडनं आपल्याला मिळणार आहे. तर ते नॉलेज घेण्यासाठी या ठिकाणी आले आहेत आणि ही जे प्लॅटफॉर्म आहे हे आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेने या ठिकाणी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्यांचा या ठिकाणी आभार मानतो.
नमस्कार, मी वैशाली पवार. नारायणगावमधून आहे सर. आणि आता मी इथे एक आपल्या ITC आणि DSCच्या माध्यमातून, आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून हे जे काही प्रशिक्षण केलेलं आहे, चालू केलेलं आहे, तर ते प्रशिक्षणामध्ये मी भाग घेण्यासाठी आलेली आहे. तर ॲक्च्युली माझा एक टुरिस्ट आणि टूर्स आणि ट्रॅव्हलचा माझा स्वतःचा एक बिझनेस आहे. तर त्या अनुषंगाने हा मला एक चांगला सपोर्टिंग असा एक प्लॅटफॉर्म मला मिळतो आहे आणि प्रशिक्षण घेण्यासाठी मी इथे आलेली आहे. तर या माध्यमातून जे काही आपल्याला बाहेरचे जे काही आपल्याला टूर्स आता अवेलेबल किंवा प्रवासी आपल्याला मिळणार आहे, तर आपल्या ह्या जुन्नर तालुक्यामध्ये आल्यानंतर आपण त्यांना एक चांगली सोय कशा प्रकारे देऊ शकतो, तर त्या अनुषंगाने मला इथे हे प्रशिक्षण महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी इथे मी आलेली आहे. त्याच्यामुळे धन्यवाद मी देते आर्ट ऑफ लिव्हिंगला की त्यांनी मला ही प्रशिक्षण देण्याची संधी दिलेली आहे. धन्यवाद.
धन्यवाद मोरे साहेब, सह्याद्री News. आपण या आपल्या आदिवासी समाजाला आणि जुन्नर तालुक्यातील पर्यटन वाढीकरता जो प्रयत्न चाललेला आहे आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेतर्फे, ते जनतेपर्यंत पोचवण्याचं काम आपण आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून करतात. म्हणून पहिल्यांदा आपलं मोरे साहेबांचं स्वागत आणि धन्यवाद. आता मी आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेतर्फे साधारण 20 वर्षापासून चांगल्या पद्धतीने एक शिक्षक म्हणून काम करतो आहे आणि त्याच्या माध्यमातून आता हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे इको टुरिझम आणि होमस्टे, या बाबतीत आपण आपल्या लोकांना प्रशिक्षण देण्याकरता इथं बोलवलेलं आहे आणि प्रशिक्षण सुरू झालेलं आहे. याचा जो उपयोग होणार आहे, आपल्या तालुक्यामध्ये खूप पर्यटन स्थळं आहेत, पण पर्यटन स्थळांमध्ये आल्यानंतर लोक पर्यटन स्थळं पाहून पुन्हा निघून जातात, थांबत नाहीत. आणि जर थांबले तर आपल्याकडं अर्थकारणाला, अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे आणि ही चालना मिळण्याकरता हे प्रशिक्षण आपल्या लोकांना असणं गरजेचं आहे. आता यातून प्रशिक्षण तर होईल, पण दुसरं एक प्रशासनाला ही एक विनंती आहे की ज्यावेळेस होमस्टे आणि या गोष्टींकरता ज्यावेळेस आदिवासी लोक बँकेमध्ये जातात अर्थसहाय्य घेण्याकरता, त्यावेळेस त्यांना ते अर्थसहाय्य मिळत नाही. आणि राहिला विषय जर काही शासकीय योजना असतील तर त्या योजनाच्या सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ती योजना या लोकांना कळत पण नाही, म्हणजे सांगितली पण जात नाही आणि जर हे मागायला गेले तर त्याची अंमलबजावणी पण होत नाही. त्याकरता आपण BDO साहेबांनाही विनंती केलेली आहे, तहसीलदार साहेबांनाही विनंती केलेली आहेच, ते या कार्यक्रमाला येणार पण आहेत. तर प्रशासनाचं आपल्याला सहकार्य होणं अपेक्षित आहे आणि ते होईल ही एक अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.